बत्तीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव असलेल्या संगमनेर येथील नयन चष्मावालाला आजच भेट द्या, कारण इथं आहे जिल्ह्यातील पहिलं सी एन सी मशीन. या मशीनद्वारे चष्मा फिटिंग, लहान मुलांची स्क्रीन व्हिजनद्वारे डोळे तपासणी, डोळ्यांचे अचूक मोजमाप करणारे मशीन जिल्ह्यात प्रथमच, तर चष्मा स्ट्रेस चेक करण्याचं महाराष्ट्रातील पहिलं मशीन, काचबिंदू पूर्व तपासणीसाठी नॉन कॉन्टॅक्ट अत्याधुनिक टोनोमीटर मशीनद्वारे डोळ्यांचे प्रेशर मोजणं आणि मोफत डोळे तपासणी. या ठिकाणी थ्री डी रोबोटिक कॉम्प्युटरद्वारे डोळे तपासणी आणि मायक्रोस्कोपी क्वालिटी कंट्रोल सुविधा. तेव्हा आजच भेट द्या नयन चष्मावाला, जुनी स्टेट बँक जवळ, संगमनेर. अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सत्तेचाळीस सत्तावीस पंचवीस आणि ब्याऐंशी पंच्याहत्तर ब्याण्णव नव्याण्णव चौऱ्याण्णव. संगमनेर शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं भव्य स्मारक बांधण्याचा मनोदय राज्याचे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी व्यक्त केलाय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्तानं त्यांनी संगमनेरमध्ये येऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण केला. तर यावेळी आंबेडकरी जनतेनं संगमनेर शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा उभा करावा अशी मागणी केली आणि त्यानंतर नामदार विखे यांनी नागरिकांशी संवाद साधलाय. संगमनेर शहरामध्ये मोक्याच्या ठिकाणी ज्या काही जागा असतील त्या पाहून योग्य त्या ठिकाणी पुतळा उभा करण्यासाठी भरीव निधी देऊ असं आश्वासन आंबेडकरी जनतेला नामदार विखे यांनी दिलंय.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रतिष्ठानच्या वतीने त्यांचे या ठिकाणी आपल्या सर्वांच्या वतीने मी स्वागत करतो.
पण रोड रुंदीकरणात काय होईल, तिथे बरेच जागा निघून जाणार, ती जागा शिल्लक राहणार नाही ॲक्च्युली. तर रोड वायडिंग, त्यामुळं पर्याय काय आहे त्याला?
त्यामुळं नवीन जागा द्यावी.
तर आपण जसं आपल्या नगरपालिकेच्या दृष्टीने एक दोन तीन जागा लोकेट करा ना तुम्ही. तुम्ही जरा जनते आले का तुम्ही? जावेद भाई, नवीन जागा हिंगे साहेब, बरं ते प्रांत साहेब आले, बरं झालं. नाही मग इथं आपल्याला बाबासाहेबांच्या स्मारक करता तिथे जागा तिथे लोकेट करा नाही का? सरकारी भूखंड कुठं असेल दोन तीन करा, त्यांना दाखवा त्यांना कोणती पसंत पडते काय.
बस स्टँड पण बस स्टँड बस का
बस स्टँड पाशी मागणी आहे.
नाही, बस स्टँडवर नाही होणार तिथे.
नाही? आता एक स्मारक एक स्मारक झालं, एक इकून करा ना, दोन्ही शेजारीच आहे ना.
त्यामुळं अरे बाबा, अरे तुम्हाला
बरं का साहेब, दोन्ही
नाही नाही
माझा विरोध काही नाही त्याला.
विरोध नाही, पण
नाही
काय तिथं सार्वजनिक जागेमध्ये मला अजून म्हणजे शिवाजी महाराजांचं असं पुतळा पुढे करायचा, त्यासाठी सर्वपक्षीय समिती करा म्हणलं त्यांना मी.
एक
त्यासाठी यांना जागा पाहायला सांगितलं, म्हणलं की आम्हाला दोन तीन जागा दाखवा. नाही, कुठं कुठं जागा मिळेल तिथं.
दोन्ही स्मारक इथेच आहे, आत्ताही पुतळे इथेच आहे, तर दोन्ही शेजारी शेजारीच असावे अशी मागणी छत्रपती.
शेवटपर्यंत आम्हाला शेजारीच असले पाहिजे.
नाही नाही, तुमच्या भावना मी समजतो, पण त्या ठिकाणी जागा पाहू द्या एकदा, काय करता येईल, कुठं कुठं जागा आहे. एखाद्या वेळी पुतळ्यासाठी तेवढी जागा मिळेल, मग आपल्या बाबा स्मारकासाठी आणखी दुसरी काय जागा शोधू दे त्यांना, पण तुम्हाला कोणती जागा पसंत पडेल बांधा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्तानं त्यांना अभिवादन करण्याचं करण्याची मला संधी मिळाली.
ज्या महामानवानं या देशाच्या घटनेच्या माध्यमातून सर्व समाजाला सामाजिक उन्नती करता केवळ एका समाजा समाजासाठी नाही तर सर्व समाजाची उन्नती झाली पाहिजे आणि त्यासाठी जे जे घटनेमध्ये अंतर्भूत केलं पाहिजे, अंतर्भूत काही ज्या गोष्टी करणं आवश्यक होतं त्यांनी ते केल्या. आज सामाजिक सलोखा निर्माण करण्याचं खरं मोठं दायित्व आज आपल्या सगळ्यांवर आहे आणि त्यामुळे आज या दिनाच्या निमित्तानं, महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्तानं श्रद्धेय बाबासाहेबांना श्रद्धांजली अर्पण करताना हा जो सामाजिक सलोखा आपण प्रत्येकाने टिकवला पाहिजे, आपण सगळे एक आहोत ही भावना खरं आपण निर्माण करू शकलो पाहिजे. मला वाटतं तेच सगळ्यात मोठं आव्हान आज आपल्या सर्वांच्या समोर आहे.
यावेळी संगमनेर शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांचा अश्वारूढ पुतळा उभा करण्यासाठी सर्वपक्षीय संघटना स्थापन करण्याच्या सूचनाही मंत्री विखे यांनी दिल्या आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकालाही भरीव निधी मिळवून देऊ असंही आश्वासन विखेंनी दिलंय. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. Nursing क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग, थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या. संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस.